झोन 12 सी डीसीपी स्मिता पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली दहिसर पोलीस ठाणे येथे तक्रार निवारण दिनाचं आयोजन करण्यात आलं होतं. या तक्रार निवारण दिनी दहिसरमधील राहणाऱ्या नागरिकांनी उत्तम प्रतिसाद देत आपली तक्रार पोलिसांकडे नोंदवली आहे. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी संतोष देवकर यांनी.
सर, काय म्हणाल, दहिसर पोलीस ठाणे येथे आज तक्रार निवारण दिन म्हणजे उभे करण्यात आले आहे आणि किती जण यांच्या तक्रार आपण निवारण केलं, तक्रार नोंद घेतलेला आहे आणि कशा प्रकारे नागरिकांचा प्रतिसाद आहे?
आज शनिवार तक्रार दिन आयोजित करण्यात आलेला होता दहिसर पोलीस ठाण्याअंतर्गत. यामध्ये जवळजवळ 38 तक्रारदार या ठिकाणी उपस्थित होते. त्यापैकी जवळजवळ 16 ज्या महिला तक्रारदार आहेत, 12 ज्येष्ठ नागरिक या ठिकाणी आलेले होते आणि 10 इतर नागरिकांच्या तक्रारी आलेल्या होत्या. त्यामध्ये बरेच जण जे तक्रार अर्ज करतात त्यामधील होते, काही गुन्ह्याची फिर्यादी होते, त्याचबरोबर काही जणांच्या ज्या किरकोळ यांची स्वरूपातल्या तक्रारी आहेत अशा संदर्भातले जे नागरिक या ठिकाणी आलेले होते. नागरिकांच्या तक्रारी ऐकून घेऊन जाग्यावरच त्याच्यावर निर्णय घेण्याबाबत आम्ही या ठिकाणी उपक्रम चालू केलेला आहे. या ठिकाणी सर्व अधिकारी आणि उपस्थित नागरिक यांचं समोरासमोर त्यांचं ज्या वेळेला बोलणं होतं त्यावेळेला त्यांचं समाधान पण होतं. त्यांनी पोलिसांनी केलेली कारवाई त्याबाबत त्यांनी अतिशय समाधान व्यक्त केलेलं आहे. काहींच्या तक्रारी ज्या दखलपात्र स्वरूपाच्या होत्या त्यामध्ये 2 गुन्हे दाखल करण्याबाबत आम्ही सूचना दिलेल्या आहे. बाकी 3 जणांचे सायबरच्या अनुषंगानं तक्रारी होत्या, सायबरच्या सुद्धा त्या ठिकाणी दाखल करण्याबाबत संबंधित अधिकाऱ्यांना सूचना देऊन सायबरच्या तक्रारी आम्ही दाखल करून घेत आहे. इतर जे आहेत त्या एनसी स्वरूपाच्या होत्या, किरकोळ स्वरूपाच्या आणि काही दिवाणी स्वरूपाच्या. मग त्या त्या नागरिकांना त्या समजून सांगितल्यानंतर त्यांनी समाधान व्यक्त केलेलं आहे. या ठिकाणी अतिशय चांगला प्रतिसाद मिळतो आणि नागरिक सुद्धा मोठ्या संख्येने या ठिकाणी त्यांच्या तक्रारी घेऊन येत आहेत आणि पोलीस त्याचं निरसन सुद्धा त्याच पद्धतीने करीत आहेत.
एक मिनिट, मी विचारतो प्रश्न त्यांना. काय सांगाल मॅडम, दहिसर पोलीस ठाणे येथे तक्रार निवारण दिन, आपल्या तक्राराची नोंद दहिसर पोलीस ठाणे इथे घेतली गेली आहे, त्याबद्दल आपली प्रतिक्रिया काय?
मी माझा केस इकडे दाखल केलेला आहे. 19 तारीखला माझी फाईल आली आहे. आज मला बोलवलेलं, हे विचारायला आले आता काय प्रोसिजर झालं म्हणून. तर मला संतोष, मला जे FIR करायची होती माझं रजिस्टर झालंय. आता माझं प्रॉपर्टीचं केसचं होतं, बिल्डरनी पैसे घेतले, चिटिंग केलं आणि माझा फ्लॅट दुसऱ्यांना, मला एकदा विकलं ते परत दुसऱ्यांना विकून टाकलं.
काय म्हणजे काय आपल्याकडे? आपण राहिलं कुठे?
मी मलाडला राहिलाय, पण माझी जी प्रॉपर्टी घेतली आहे ते ह्या इकडे दहिसरच्या एरियामध्ये येते, अशोकनगर.
दहिसरला.
अशोकनगर ते एरिया इकडे दहिसरचं येतं, म्हणून माझी फाईल इकडे पाठवली. मी राहायला मलाड आहे.
दहिसर पोलीस ठाणे जे अधिकारी होते त्यांचा प्रतिक्रिया प्रतिसाद आपल्याला मिळाला?
त्या दहिसर पोलीस त्यांनी मला फुल सपोर्ट केलं.
पेचे साहेब आहेत, त्यांनी अगोदर घेतलं, सगळं लिहून घेतलं. नंतर मला अशोक साहेबांकडे पाठवलं, ते पण बरोबर आले. त्यांनी सगळं विचारलं, सगळं माझं ऐकलं एकदम आणि मला 100% बोललं, तुमचं सगळं होऊन जाईल, तुम्हाला जसं हवंय तसं होईल. आणि माझी FIR register केली, मला संतुष्टी दिली की हा, तुमचं होऊन जाणार.
अशा प्रकारचे जे पोलिसांचा एक तक्रार निवारण आयोजन करण्यात आले, आपण बघतोय नागरिकांमध्ये पोलिसांमध्ये आणि जो संबंध होतो तो अजून घट्ट होईल असं वाटतं का आपल्याला?
घट ऑफकोर्स होणार. इतकं एक तर अगोदर मी आली तर कधी असं बघितलं नव्हतं. पाणी तर ठीक आहे, त्या लोकांनी मला कॉफी पण पाजली. नंतर इतकं चांगलंपणे सगळं विचारलं, ऐकलं माझं बोलणं. 2 तास मी त्यांचं जीव खाल्लं, ते सगळं माझ्या शांती पण त्यांची 10 कामं सोडून माझं ऐकलं, तेही मला खूप चांगलं वाटलं की कोणीतरी ऐकणार तर आहे. मला तर भीती भीती वाटत होती की कुठं जायचं आणि कोण ऐकणार. पोलीस स्टेशनमध्ये कधी बघितलं नव्हतं अगोदर, तर भीती होती की तिकडे आता असा अधिकारी टीव्ही मध्ये बघितलंय, तिकडे कोण ऐकत नाहीये, सगळे गोल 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 फिरवतात. ते नाही झालं, एकाच दिवशीच माझं काम झालं. खूप चांगलं वाटतंय.
2025चा सार्वजनिक गणेशोत्सव पर्यावरणपूरक करण्यासाठी मुंबई महापालिकेनं आतापासूनच तयारी सुरू केल्याचं दिसून येत आहे. गणेश मूर्तिकारांना आणि सार्वजनिक मंडळांना POP मूर्तींना पूर्णपणे प्रतिबंध करण्यात आला असून केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळानं जारी केलेल्या मार्गदर्शक सूचनांची काटेकोर अंमलबजावणी करण्याचे आदेश महापालिकेने नुकतेच जारी केलेत. त्यासाठी मूर्तिकार आणि मंडळांना आता तसेच लेखी हमीपत्र द्यावे लागणार असल्यानं POP Ganesh मूर्तींना आता प्रतिबंध बसणार आहे. मुंबईत नुकताच पार पडलेल्या माघी गणेशोत्सवात कांदिवली आणि बोरिवलीतील 3 सार्वजनिक गणेश मंडळांनी पालिकेच्या अटी शर्तीविरोधात गणेश मूर्तीचे विसर्जन केले नाही. यामुळं आगामी काळात येऊ घातलेल्या सार्वजनिक गणेशोत्सवात अशा प्रकारची चूक पुन्हा होऊ नये यासाठी उत्सवाच्या काही महिन्यांआधीच पालिकेनं मार्गदर्शक सूचनांचे आदेश निर्गमित केले आहेत.